नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, नमस्कार. मी तम्मनगौडा रवी-पाटील. पहिल्यांदाच जत तालुक्यामध्ये गजानन ग्रीन रेजिन प्रोसेसिंग असोसिएशन या माध्यमातून जत तालुक्यातील द्राक्ष शेतकऱ्यांना एक मोठ्या प्रमाणात द्राक्ष उत्पादनाला त्यांना एक वेगळं आज आंतरराष्ट्रीय लेवलचं जी काय बेदाणा प्रोसेसिंग होतो, त्याच धर्तीवरती इथं जतमध्ये आम्ही बेदाणा केंद्र सरकारच्या मदतीनं बेदाणा क्लस्टर इथं उभं केलेलं आहे. यामध्ये wet process, dry process, optical line आणि कोल्ड स्टोरेजची फॅसिलिटी इथं सध्या चालू आहे. आणि आता एक डिसेंबर महिन्यापासून यामध्ये सांगली, सोलापूर, विजापूरप्रमाणे इथं बेदाण्याची सौदासुद्धा सगळे जे डोमेस्टिक असू दे, एक्सपोर्ट लेवलचं जे काय बेदाणा उत्पादन होत आहे त्यांच्यासाठी सुद्धा सांगलीला एवढं लांब लांब 100-150 किलोमीटर हेलपाटा, त्यांचं वेळ, ट्रान्सपोर्टेशन ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून हा इथं व्यवस्था केलेला आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्या जत तालुक्यातील दुष्काळी भागातील अतिशय कष्ट आणि प्रामाणिक शेतकऱ्यांसाठी हा योजना इथं आपण शेतकऱ्यांसाठी इथं आणतोय. आणि इथं मोरबगीपासून तिक्कुंडी असतील, बेळुंडगी, बोरगी, उमदी, उटगी, जाडरबोबलाद आणि मंगळवेढ्याचे भाग, पंढरपूरचे भाग, इथं चडचण, विजापूरचे बॉर्डर असे मोठ्या प्रमाणात 9-10 हजार हेक्टरहून अधिक द्राक्षाची लागवड झालेली आहे. या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी आणि त्यांचं एक आंतरराष्ट्रीय लेवलचं इथं ट्रेडिंग, त्यांना व्यापार उपलब्ध होण्यासाठी त्यांच्या मालाची प्रोसेसिंग, हार्वेस्टिंग झाल्यानंतर जी प्रोसेसिंग असतो यामध्ये आपल्याकडं काडी वेगळं होईल, ॲस्पिरेशन आहे, ॲम्बियंट कूलिंग आहे, पॅकेजिंग आहे आणि यामध्ये सॉर्टर आहे, कलर सॉर्टर आहे, कायनेटिकची अद्ययावत सॉर्टेक्स मशीन आमच्याकडे उपलब्ध आहे, ड्रायर आहे. सनड्रायपेक्षा आपण जरी पाऊस लागला, हे झाला तर एकदम खराब माल देखील आपण ड्रायरच्या माध्यमातून एकदम त्यांना एकदम पॉलिश करून चांगल्या पद्धतीचं त्यांचं सगळं त्यामध्ये घाण आणि ते सगळं सेपरेट करून अशी व्यवस्था इथं आमच्याकडे उपलब्ध आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अतिशय कमी त्यांना चार्जेस इथं लावला जाईल. यामध्ये सर्व शेतकऱ्यांना लाभ होईल अशी एक संकल्पना आमचा आहे. यामध्ये या ठिकाणी प्रत्येक ताशी 4 टन फिनिश प्रोडक्टची आपली तयारी आहे. डेली आम्ही 20 ते 22 तास आमचे प्रोसेसिंग युनिट सुरू ठेवणार आहे. जवळजवळ 4 महिना इतकं या प्रोसेसिंग युनिट कंटिन्यूस चालणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे मालावरती 4 महिने आणि इतर प्रोसेसिंग, कोल्ड स्टोरेज किंवा या माध्यमातून तेही 2 ते 4 महिने चालतील अशी व्यवस्था इथं उपलब्ध आहे. 500 केव्हीचं अद्ययावत इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर आहे आणि 500 केव्हीचं इथं जनरेटरची सुविधा आहे. ड्राय यार्डसाठी इथं व्यवस्था आहे आणि कोल्ड स्टोरेज आहे आणि डॉक यार्ड आहे. सगळ्या प्रकारचे जी अद्ययावत युरोपियन म्हणजे टर्की, स्पेन या अतिशय डेव्हलप्ड कंट्रीमध्ये जी काही द्राक्षाची अतिशय लागवडपासून त्यांचे सगळं संगोपनपासून व्यापार, त्याच्यामध्ये फ्लेवर्ड बेदाणासुद्धा आपण तयार करतो. फ्लेवर्ड म्हणजे बेदाणाला ते फ्लेवर्ड करून त्याला पेरू असतील आणि मसालेदार बेदाणा असतील, अशी सुद्धा आपण या आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार शालेय पोषण आहारसाठी बेदाण्याचे विषय सध्या हाती घेतलेले आहे आणि डोमेस्टिक असू दे, यामध्ये आमचे शेतकऱ्यांचे माल डिफेन्सला सुद्धा पाठवायची व्यवस्था आम्ही करू. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आमच्या प्रोसेसिंग युनिटला इथं भेट द्यावी आणि इथली व्यवस्था समजून घ्यावा आणि त्यांच्या इथं सगळ्या गोष्टीचं त्यांना फॅसिलिटीज आपण उपलब्ध करून देऊ, असे Gajanan green house, Gajanan green resin processing असोसिएशनतर्फे मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.
विजापूरला आता आंतरराष्ट्रीय विमानतळ होतं आहे, त्यामुळं आंतरराष्ट्रीय जे देश आहेत त्या देशामध्ये चांगला क्वालिटीचा बेदाणा पाठवण्यासाठी त्या विमानतळाचा काय तुम्हाला फायदा होणार आहे का?
सध्या आपले उमदी, जत, सांगली, तासगाव या भागामध्ये जाग्रफिकल इंडिकेशन भेटलेलं आहे. द्राक्षाला GI tag भेटलेलं आहे. GI tag म्हणजे एक त्याला एक इंडिकेशन, एक दर्जेदार उत्पादनाचं एक इंडिकेशन सर्टिफिकेट असतो, ते GI tag म्हणते, ते GI tag भेटलेलं आहे. तसे हळदीला भेटलेलं आहे, जागरीसाठी वेगवेगळा जिल्हा आहे, असं रेशमी उद्योगासाठी GI tag असतो वेगवेगळ्या भागामध्ये. उस्मानाबादला कॉटनसाठी GI tag आहे. तसे आम्हाला सांगली रेजिन उमदीतला या दुष्काळी आणि एवढं ह्या ट्रॉपिकल क्लायमेटमधलं जे काही द्राक्ष आहे, अत्यंत चांगल्या दर्जादार क्वालिटीचे इथं बेदाणा तयार होतो. यामध्ये प्रत्येक वर्षी दिल्लीला ड्रायफ्रूट कन्व्हेन्शन होतो, मुंबईला होतो. आता दुबईला 25 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत वर्ल्ड ड्रायफ्रूट कन्व्हेन्शन होतो. यामध्ये इंडियन ग्रेप्स, इंडियन रेझिन्स आणि बेदाणा, यामध्ये प्रामुख्यानं सांगली रेझिन्सचे फार मोठं तिथं कौतुक झालेलं आहे 2-3 वर्षामध्ये. अशा आपल्या शेतकऱ्यांना चांगलं इथं व्यापारही होईल, त्यांचे सगळं प्रोसेसिंग होईल, यासाठी आपण इथं उपलब्ध करून.
तुमच्या कारखान्याच्या माध्यमातून काही जे टॉपचे शेतकरी आहेत त्यांना काय परदेशामध्ये द्राक्षे कशा पद्धतीने उत्पादन करतात, तिथं बेदाणा कसं तयार करतात, यासाठी काय त्यांना नेणार आहे का तुम्ही?
मागच्या वर्षीच माझ्या संकल्पना होता. आता आम्ही मागच्या वर्षी आमच्या क्लस्टरमार्फत लोकांना टर्कीला आणि स्पेनला पाठवायची मी एक संकल्पना केलेलं होतो. पण या पूर्ण प्रोसेसिंग युनिट कम्प्लिशनसाठी आणि बाकी गोष्टी थोडंसं मला निवडणुकीमध्ये थोडंसं जास्त तिकडं एक वर्ष वेळ कमी होता. आता या वर्षी सगळ्या गोष्टी सेटराईट करून बाहेरच्या देशामध्ये रेसिड्युअल फ्री पद्धतीनं केमिकल आणि जी काय रेसिड्युअल फ्री, त्यामध्ये रेसिड्युअलिटीचं काय कमी करून ती जी वेगळ्या पद्धतीनं जी काय प्रोसेस आणि ते सगळं उत्पादनाचं ते सगळं आपण ते दौरा आयोजन करणार आहे.
तुमच्या कारखान्याच्या माध्यमातून बेदाणा निर्मितीबरोबर जे बाय प्रोडक्ट आहेत, वेगवेगळे बेदाण्याच्या माध्यमातून 20 ते 25 वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, त्यामध्ये मग ब्रेडमध्ये काही बेदाणा घातला जातो किंवा वेगवेगळ्या स्वीटमध्ये घातला जातो, यासाठी असं एखादं युनिट इथं बालगावमध्ये परत आणखीन उभा करणार आहे का तुम्ही?
नाही, ही तरी सध्या प्रोसेसिंगचं इथं काम चालतंय. 5 एकरचं आमचं एक इथं यार्ड आहे. यामध्ये बाय प्रोडक्टपेक्षा यामध्ये ब्रिटानियाला आपण बेकरी इंडस्ट्रीसाठी आणि लिकरसाठी सुद्धा बेदाण्याचा एक हाय लेवलची लिकरसाठी सुद्धा बेदाण्याचा उपयोग होतो. असा बाय प्रोडक्ट आपण जास्तीत जास्त जतची या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना नंबर 1 उत्पादनमध्ये दर्जेदार त्यांच्या दर्जा आणि गुणवत्ता वाढीसाठी जी काय गोष्टी करावं लागते ते सगळ्या गोष्टी म्हणजे इंटरनॅशनल मार्केटसारखं इथं आपण उपलब्ध करून देणार आहे.
तर तुमच्या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी अशा काही योजना वगैरे काढणार आहे का तुम्ही?
नाही, इथं आम्ही शेतकरी जे आमचे कोल्ड स्टोरेजला जर इथं त्यांचे बेदाणा इथं कोल्ड स्टोरेजला त्यांनी स्टोरेजला ठेवले, त्यांना प्लेज करून अति लोअर रेट ऑफ इंटरेस्ट, त्यांच्या अतिशय कमी व्याजदरांमध्ये त्यांना 80% त्यांना फायनान्स करून देऊन त्यांना आता आमच्या एक इथं 2500 मेट्रिक टनचं इथं कॅपॅसिटी आहे. साधारण 2000 टन जर इथं पहिल्या टप्प्यात आला तर 2000 टनचं आम्ही 80% त्यांना फायनान्ससुद्धा आपण करू शकतो.